श्री संत सद्गुरू balumamachya navan changbhal. नमस्कार भक्तांनो, तुम्हा सर्वांचे आपल्या चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा balumamachya sandesh खूपच सकारात्मक आहे आणि तो संदेश तुम्हाला आवडेल अशी माझी खात्री आहे. आता तत्पूर्वी तुम्हाला एकच काम करायचं आहे. तुमच्या समोर तुम्हाला मामांच्या पादुकांचे तीन जोड दिसत असतील. प्रत्येक पादुकेला एक नंबर, दोन नंबर आणि तीन नंबर असे नंबर दिलेले आहेत. त्यापैकी कुठलीही एक पादुका तुम्हाला निवडायची आहे आणि त्या पादुकेला स्पर्श करायचा आहे आणि तुमच्यासाठी मामांचा संदेश काय आहे हे जाणून घ्यायचं आहे. आता मामांची पादुका म्हटलं तर आपलं मस्तक ठेवण्याची जागा. जेव्हा आपण मामांच्या पादुकावर आपलं मस्तक ठेवतो तेव्हा आपल्या शरीरामध्ये जे वाईट विचार, जी वाईट शक्ती, जी नकारात्मक बाधा आपल्यामध्ये प्रवेश करत असते तिला जागीच पूर्णविराम मिळतो आणि सकारात्मक ऊर्जेचा आपल्यामध्ये संचार होतो. तसंच काही चमत्कारिक आजच्या संदेशातून होणार आहे. म्हणून तुमच्यासाठी आजचा पादुकेचा नंबर निवडा आणि त्या पादुकेला स्पर्श करा. तुमच्यासाठी असलेला मामांचा संदेश शेवटपर्यंत ऐकून त्या मार्गाने चालत राहा. शंभर टक्के खात्रीपूर्वक तुम्हाला सांगते, तुमचं आयुष्य बदलल्याशिवाय राहणार नाही. चला तर मग जाणून घेऊया, ज्यांनी एक नंबरची पादुका निवडली आहे त्यांच्यासाठी मामांचा काय संदेश आहे. mama अशा भक्तांना सांगू इच्छित आहेत की तू फक्त तुझं चांगलं कर्म करत राहा. तुझं चांगलं करायला आम्ही समर्थ आहोत. mama म्हणतात, अरे बाळा, तू चांगले विचार करायला शिक, कारण तू जे विचार करतो, तू जे वागतो तेच तुला हे ब्रह्मांड परत देत असते. मग आम्ही तर ब्रह्मांड नायक आहोत. तू विचार करत असताना, ते आमच्यापर्यंत पोहोचत असताना थोडा तरी विचार कर. तू विचार कसे करत आहेस यावर एकदा विचार कर. कारण तू जर म्हणालास की तुझं आयुष्य खूप वाईट आहे तर तुला तुझं आयुष्य वाईटच दिसणार आहे. आणि या उलट जर तू म्हणालास की माझं आयुष्य खूप सुंदर आहे तर तुला आयुष्यात मिळणाऱ्या छोट्या छोट्या गोष्टीतूनही खूप मोठा आनंद मिळणार आहे. परंतु आमचे बरेच काही भक्त आहेत की त्यांच्या आयुष्याकडे बघताना ते चुकीच्याच गोष्टींकडे बघतात. म्हणून हेच तर खरं त्यांच्या दुःखाचं मोठं कारण बनतं. म्हणून तू काय विचार करतो, तू काय वागतो यावर तुझं भविष्य आणि तुझं आयुष्य अवलंबून आहे. म्हणून जे काही करत आहेस, जे काही घडत आहे त्याचा स्वीकार कर. स्वीकार करत असताना सर्वात प्रथम सकारात्मक विचार करूनच पुढचं पाऊल टाक. तुझं आयुष्य हे खूप सुंदर आहे आणि आणखीन इथून पुढेही खूप सुंदर होणार आहे अशी माझी खात्री आहे.
mama सांगतात, आता तूच ठरव की तुझं आयुष्य तुला रडत रडत जगायचं आहे की हसत हसत जगायचं आहे. आता हे आयुष्य तुझं आहे. जर तुझ्यासोबत आम्ही असतानाही तू तुझं आयुष्य रडत रडत जगायचं ठरवलंस तर त्याला आम्ही काहीही करू शकणार नाही. त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेव, तुला तुझं आयुष्य हसत खेळत जगायचं आहे. आम्ही तर सदैव तुझ्या पाठीशी आहोत, आम्ही तर सदैव तुझ्या पाठीशी आहोत. फक्त मामांवर श्रद्धेने अंतःकरणातून विश्वास ठेवा आणि तुमचे कार्य करत राहा. mama म्हणतात, अरे बाळा, हे आयुष्य जगत असताना, नाती गोती सांभाळत असताना तुमच्या समोरचा व्यक्ती तुम्हाला काय समजतो, नेमकं तुम्ही त्यांच्यासाठी काय आहात हे वेळेवर समजणं देखील गरजेचं आहे. कारण अशी व्यक्ती गरज आहे म्हणून किंवा दुसरा पर्यायच नाही म्हणून तुमच्याकडे येत असेल, तुमच्याशी बोलत असेल, त्याचं काम तुमच्याकडून करून घेत असेल, तर अशा नात्यामध्ये फक्त एकतर्फी भावना गुंतलेल्या असतात आणि त्या भावना फक्त तुमच्या असतात. समोरची व्यक्ती तुमच्यासाठी व्यावहारिक हेतू ठेवूनच वागते, परंतु तुम्ही त्यांच्यासाठी सदैव कायमस्वरूपी उपलब्ध असतात. मग अशा व्यक्तींचा तुम्हाला काय आधार मिळणार हे वेळीच ठरवा, हे वेळीच ओळखा. कारण अशी लोक भावना शून्य असतात, त्यामध्ये घुसमट तुझीच होते. म्हणून स्वतःच्या मनाला, स्वतःला थोडंसं मजबूत बनव आणि तू थोडासा विचार कर की अशा शून्य लोकांना गमावण्याची भीती तुला का वाटते? ज्यांना जायचं आहे ते काही झालं तरी ते जाणारच आहेत. मग तुम्ही त्यांना कितीही थांबवण्याचा प्रयत्न करा किंवा त्यांच्याकडे थांबा म्हणून कसल्याही प्रकारचा हट्ट करा, ते तुमच्यासाठी अजिबात थांबणार नाहीत. परंतु काही लोक असेही असतात, तुमची परिस्थिती कशीही असू द्या, तुमची वेळ कसलीही असू द्या, तुमची साथ ते कधीच सोडत नाहीत आणि अशीच माणसे तुमची असतात. म्हणून mama सांगतात, जाणाऱ्यांना कधी थांबवू नकोस आणि जे तुझ्यासाठी थांबतात त्यांच्यामध्ये कधी अंतर ठेवू नकोस. जी निघून गेली ती तुझी नव्हतीच असं समजून पुढे चालायला शिक. आणि हो, पुढे चालत असताना आम्ही तुझ्या आसपास आहोत हे मात्र विसरू नकोस. आम्ही तुझ्या आसपास आहोत हे मात्र कधीही विसरू नकोस. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. आता ज्यांनी तीन नंबरची पादुका निवडली आहे त्यांच्यासाठी balumama काय सांगतात ते जाणून घेऊया. balumama अशा भक्तांना सांगतात, अरे बाळा, खरंच तुझं आयुष्य खूपच सुंदर आहे. आयुष्य खूप सुंदर आहे, पण आयुष्यामध्ये तू नेहमीच मागे वळून पाहतोस. ही तुझी सर्वात मोठी चूक आहे.
तू मागे वळून पाहताना तुझ्या डोक्यामध्ये सतत विचार असतो की हिच्यामुळे, याच्यामुळे माझ्या आयुष्यामध्ये ही दुर्दैवी घटना घडली किंवा ही वाईट वेळ आली किंवा हा वाईट प्रसंग आला आणि त्याने असं वागायला नको होतं, याने असं वागायला नको होतं, माझ्याकडून ही चूक झाली, माझ्याकडून उगाच ही चूक झाली, मी असं बोलायला नको होतं. या सर्व काही जर तरच्या गोष्टी झाल्या आणि या जर तरच्या गोष्टीमध्ये तू इतका अडकून गेलास की तू स्वतःचं दुःख स्वतःलाच देत आहेस आणि तू तुझ्या दुःखाचं कारण स्वतःच बनत आहेस आणि हे मात्र तुझ्या लक्षातही येत नाही. आणि म्हणून तू भूतकाळ आठवून नैराश्याचं जीवन जगत आहेस आणि म्हणून तुला असं वाटतं की तुझ्या आयुष्यामध्ये चांगलं काहीच घडत नाही, तुझ्या आयुष्यामध्ये चांगलं काहीही घडत नाही. मामा म्हणतात, अरे ज्या गोष्टी घडून गेल्या, जो भूतकाळ गेला तो आपल्याला बदलता येत नाही, मग त्यासाठी तू एवढा अट्टाहास का करतोस? असं झालं असतं, तसं झालं असतं, हे विचार तू कशासाठी करतोस? अरे म्हणून तू कितीही विचार केलास, कितीही हट्ट धरलास तर त्यामध्ये काहीही बदल होणार नाही, त्यामध्ये काहीही फरक पडणार नाही. त्यामध्ये फक्त एकच होणार आहे, फक्त तुझा वेळ वाया जाणार आहे आणि तुला मनस्ताप होणार आहे. त्यामुळे या गोष्टी स्वीकारायला शिक आणि स्वीकार करून त्या गोष्टी सोडून द्यायला शिक. सोबतच अनुभव घेऊन पुढे जायला शिक. वर्तमानाचा विचार कर, वर्तमानात जगायला शिक. वर्तमानात नक्कीच तुझे चांगले होणार हे निश्चित आहे. सोबतच तुझं भविष्य देखील सोनेरी होणार आहे. आणि जर का तू आयुष्याकडे नकारात्मक दृष्टीने, नकारात्मक गोष्टींकडेच बघत राहिलास, नकारात्मक गोष्टींचाच विचार करत राहिलास, नकारात्मक गोष्टींच्याच पाठीमागे धाव घेत राहिलास तर बाळा, हे आयुष्य तुला कुठून सुख देईल? हे आयुष्य तुला आनंद कुठून देणार? या सर्व बारीक गोष्टींचा तू विचार कर. आयुष्यामध्ये तुला सुखात जगायचं आहे की दुःखात जगायचं आहे हा सर्वस्वी प्रश्न तुझा आहे आणि या प्रश्नाचं उत्तरही तुझ्याकडेच आहे. कारण हे आयुष्य खरंच खूप सुंदर आहे. अरे चौऱ्याऐंशी लक्ष योनीतून जन्म घेतल्यानंतर तुला हा मानवी जन्म मिळाला आहे. त्याचं मोल आत्ताच जाण, त्याची वेळीच कदर कर आणि सुंदर आयुष्य आनंदाने जगायला शिक. मामा सांगतात, अरे बाळा, आयुष्याच्या चित्रपटाला कधीही वन्स मोर नाही हे नेहमी लक्षात ठेव आणि तुझं आयुष्य तू कसं जगायचं हे तुझं तूच ठरव. अरे तू घाबरतोस कशाला? आयुष्य जगत असताना येतील अडचणी, येतील संकट आम्ही सदैव तुझ्या पाठीशी आहोत हे विसरू नकोस. अरे, तुला हा मानवी देह प्राप्त झाला आहे तर तुझ्या मुखामध्ये नेहमीच आमचं नामस्मरण ठेव. आमच्या सानिध्यात यायला शिक. आम्ही तुझा हात कधीच सोडणार नाही. प्रत्येक संकटातून तुला तारून नेण्याची शक्ती आमच्यामध्ये आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्याच पाठीशी आहे. भक्तांनो, जर तुम्हाला बाळूमामांचा हा संदेश आवडला असेल तर शेअर करा आणि अशाच प्रकारचे नवनवीन संदेश ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मग बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं, हलसिद्धनाथांच्या नावानं चांग भलं.